हे बघा, शबरीने बोरं दिली होती रामाना. आणि इथे बघा, ह्या कालिया नागाचा पळवून घालवलं, यमुने नदीमधून कालिया नागाला पळवून घालवलेलं ती लीला आहे. हरे कृष्णा, हरे कृष्णा.
हरे कृष्णा, राधे राधे.
राधे राधे. आम्ही आलो इस्कॉन मंदिरमध्ये, नवीन बनलेलं नवी मुंबईमध्ये खारघरमध्ये हे इस्कॉन मंदिर बनलेलं आहे, तर इथे आम्ही आलेलो आहे. हे जुनंवालं मंदिर आहे आणि हे नवीन बनलेलं मंदिर. इथे चप्पल्स ठेवायच्या जागा आहेत.
माता जी गिरना नहीं है, हाथ पैर खुल लीजिए, उधर नल लगा है.
चलो, आम्ही गेट नंबर 3च्या इथून आलेलो आहे. इथे नंबर आहेत प्रत्येक गेटवरती. 1, 2 नंबर आता बंद आहे, तर आम्ही 3 नंबर म्हणजे जुनं मंदिर होतं ना तिथूनच आम्ही येतोय. आणि हे बघा, चल क्या कर रही है, प्रसाद देख रही है.
This is college. This is college.
College.
माने वो गेस्ट हाउस है, गेस्ट हाउस.
गेस्ट हाऊस, अच्छा, गेस्ट हाऊस.
उधर आगे अंदर.
इथे हात पाय धुवून घ्यायचे आहेत आणि मग मंदिरमध्ये प्रवेश. बंद करायचं विसरलेच मोबाईल. ए, यहाँ से ही जाना है.
सुन, किधर यज्ञ तो चला, सुदर्शन होम चला.
इधर ना?
7 days.
7 days.
7 days मतलब 7 12th, 7th Jan to 12th Jan तक था.
था ना, ये अभी नया वाला.
This is
अभी ये मेरे को लगता है ये शॉप इससे है ना, अभी शॉप है, बुक शॉप है ना, अभी ओपन नहीं हुआ है ना?
बुक शॉप.
होता है क्या ओपन? अच्छा, हम लोग अभी आए इसके लिए ओपन नहीं हो रहे. बघा, हे शॉप आहेत बुक्स वगैरे आणि
नीचे पूरा.
यहाँ से आता मी ए हे 3 नंबर गेटने आल्यामुळे या साईडने आलोय. 1 नंबरनी गेटची एंट्री वेगळी आहे, ही 3 नंबर गेटची एंट्री आहे. अच्छा, हे काय नाश्ता?
हरे कृष्ण.
हरे कृष्णा, राधे राधे. हाँ.
सेवा करिए. अच्छा.
से अच्छा, क्या बोल रहे हो?
सेवा सेवा करो.
सेवा करो, अच्छा.
Come here. This is Govindas Bakery.
Govindas bakery, okay. और
This is Ayurvedic shops.
Ayurvedic shop ना?
हाँ, Bhakti Vedanta Ayurvedic healing centre.
Bhakti Vedanta भाई आयुर्वेदा सेंटर, इधर पूरा आयुर्वेदिक का ये होगा ना? वाह, इधर क्या क्या होगा?
All Ayurvedic centers, healing center, therapy, yoga.
Hare Krishna.
मैं आई नहीं, मोदी आया तो नहीं आई मैं. भयंकर मेरा चप्पल इधर ही छोड़
रामा हरे रामा. योग साधना, हे बघा, सेवन चक्राचं योग साधना.
सर्व प्रकारचे व्हिडिओ
हे भक्ती वेदांत आयुर्वेदिक सेंटर, हिलिंग सेंटर, भक्ती वेदांत आयुर्वेदिक हिलिंग सेंटर आहे. इथे सर्व प्रकारचे पंचकर्म, शिरोधारा वगैरे केले जाते. जिम आहे एका साईडला, एका साईडला त्यांचे पूर्ण ध्यान साधनेचं सेंटर आहे. योग कौशल.
सेक्रेटरी के pass you have to give your number and contact number. अभी टाइम नहीं, अभी नहीं.
इधर लिखना है.
हाँ, लिख के इधर, this is college.
मंदिराच्या वरती चाललेलो आहे आणि सर्व इन्फॉर्मेशन सौम्या देत आहे इथली, कारण की तिने 7 दिवस पूर्ण इथं सेवा दिलेली आहे जेवणाची आणि ती पूर्ण इन्फॉर्मेशन इथली आपल्याला देणार आहे या मंदिरची. सौम्या, राईट ना? अभी यहाँ से ऊपर जाना है ना हमें?
नहीं, इधर से ऊपर मंदिर है. This is आनंद.
अच्छा. यहाँ से ऊपर मंदिर है. यहाँ पे क्या बोले आप?
आनंद वृंदावन हॉल.
आनंद वृंदावन हॉल.
वो किचन है.
कौन सा?
वो है ना, डोर नहीं है.
इधर इकडे किचन आहे आणि हा जेवणाचा हॉल आहे. हरे कृष्णा.
मंदिर दिखा उनका अलग है.
जेवणाचं आहे ना? Wow, shopping centre.
Yeah, this is my this is book stall ना?
Book stall आहे ना?
Sankirtan book stall.
हां.
संकीर्तन.
Hare Krishna Hare Krishna.
You can see all.
Wow, gift ना.
लहंगा, छोटे बच्चे को लहंगा चोली वगैरह है ना, वो भी मिल जाएगा. भगवान का सब आइटम्स मिल जाएगा.
पूर्ण हे आहे. राधे कृष्ण, किती छान मूर्ती. सर्व राधेकृष्णाची मूर्ती मूर्ती.
ऐसा ऐसा.
घागरा चोली. हे शॉपिंग सेंटर आहे आणि इथे सर्व प्रकारचे घागरा चोलीज वगैरे आणि कृष्णाच्या मूर्ती देखील आहेत. हे बघा, हे सगळे घागरा चोलीज आहेत. नक्की भेट द्या तुम्ही इथे, खूप सुंदर आहे बघा. मेणबत्त्या पण आहेत इथे सर्व. मीरा, कृष्णाची मोठी भक्त मीरा.
This is 2000, 2000. This is Rajasthan block print, famous in Jaipur and all.
Jaipur.
Jaipur.
बहुत सुंदर.
पूरा सेट आहे.
हाँ.
2000, 3000 का है.
ठीक है, हम दोनों लेंगे. <laughs> चल, बाद में लेंगे, अभी पैसा नहीं लाया हमने.
कॅन्डल्स आहेत का सगळ्या?
हां, सगळं कॅन्डल्स आहे. कृष्णाचे ड्रेस पण आहेत बघ ना इथे. कॅप ड्रेस बघ, हे बघ. कृष्णासाठी कॅप घेतली माझ्या. तुम्ही पण घ्यायची ना? ये क्या ले रहे तुम?
This is Vaijayanti Mala, 30 rupees.
Vaijayanti माला, ये क्या क्या होता है रे वैजयंती माला?
मेरे को भी नहीं पता.
अच्छा, उस पर लिखा है क्या वैजयंती माला करके?
This is Vaijayanti Mala. Hare Krishna, ये वैजयंती का माला.
आपको पता है?
नहीं, उनको नहीं, वो भी लेने ही आए शायद.
कस्टमर है. बाहर भी मिलता है, दो नंबर के मिलता है.
हाँ ना, मेरे कृष्णा के लिए. ये कितना एमआरपी है इसका? इसका देख.
50.
50 है और इसका 80 रुपीज़ है. ये दो लिए मैंने. क्या ले रहे हैं आप सौम्या?
ये तुलसी माला, this is tulsi mala with different rates and different beads. This tulsi mala is known for kanti mala also. कंटी माला से क्या होता है, अपना बॉडी प्यूरिफाई होता है. रोज़ हम लोग नहाते हैं, तभी तुलसी होना ज़रूरी है, तो प्यूरिफाई करता है. एक चीज़ है, अपमृत्यु नहीं आता, हमारे पास नहीं आता. और यमदूत लोग जो आते हैं तो वो नहीं छुएगा, विष्णु
Yes, this is तुलसी माला.
This is tulsi mala.
Okay.
Significance.
ये इसको क्या बोलते हैं? हरे कृष्ण?
This is japa bag.
Japa?
Japa bag.
Japa bag. हाँ, जपा.
Japa bag and this is japa beads.
Japa beads.
Japa
अच्छा, ओके. स्मरणिका.
हाँ, this is स्फटिक मणि.
ये किसके लिए होता है?
ये this is also a japa bag. This is also a japa bag with sphatik mala. You have different shapes and size. And this is Vaijanti mala.
Vaijanti Mala.
Vaijanti.
जप के लिए कौन सा भी माला ले सकते हैं या कुछ अलग अलग इसके लिए? अलग अलग
हाँ, जप के लिए तुलसी माला से ही जप करना.
ओके.
तुलसी.
और ये स्फटिक का जो है वो?
स्फटिक is also known for japa, but it's not preferable. कुछ लोग प्रेफर करते हैं, कुछ नहीं करते, बट जब भी दीक्षा लेते हैं तो तुलसी माला ही गुरु जी देते हैं.
ओके.
ये रुद्राक्षी माला, you have all types of malas over here. You can just have a look when you have come here.
This is the original rudraksha.
हाँ, original rudraksha. 100.
But original rudraksha is very strong smell ना, and but all जपा
उसको माला का वो जो बीड्स बीड्स माला में वो बीड्स डालते हैं ना.
माला का
16 rounds preferable japa bag. 16 rounds per day.
Per day.
Per day.
60 round per day का 16 बीड्स ना?
18 या 17 देते हैं. No.
No, this is 16 beads ना?
नहीं, नो, this beads एक या दो ज़्यादा देते हैं.
अच्छा,
because एक मणि टूट गया या कुछ हो गया.
Okay, अच्छा, okay.
Then only you can have this, but regular japa bag के साथ.
A one one I purchase.
This is 20 rupees. This is a 16 beads and extra 4 beads.
20 beads.
Extra 4 beads.
हाँ, 40 रुपीज़ है.
Yeah, and 20 rupees this MRP.
अच्छा है, पतला पतला है, ये ले, ये छोड़, ये ले.
कौन सा लिया? Okay, thank you.
या नहीं भाई,
फॉर ये वैष्णवाइट्स, तीन नॉट्स, थ्री डॉट नॉट्स वाला जनेवा is prefer to only for gents.
Only for gents ना?
Married people.
Married people.
Only for married people.
जिसका वो होता है ना, जनेऊ का वो होता है.
हाँ. बासरी घ्यायची तर हे बासरी, कृष्ण बासरी.
प्राइस क्या है?
प्राइस देखना उसका.
क्या है price?
Counting machine.
इसका ये बताइए कि प्राइस क्या है?
इसका 1200 रुपये है.
राधे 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 राधे.
ये थोड़ा सा एक निकाल के देखिए.
इधर बिलिंग होता है. अभी हम लोग ने सामान लिया, वो बिलिंग कर रहे था.
इसमें कम है, कम वाला है एक.
भगवद्गीता.
चलो, मंदिर में चलते हैं.
हां, ठीक आहे. आता शॉपिंग करून आता शॉपिंग मॉलमधून आम्ही बाहेर पडलो इथल्या इस्कॉनच्या. आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे.
This is Govinda cuisine.
कोणचा गोविंदा?
Govinda transcendental cuisine experience.
ओ बापरे बाप. फिर कहाँ से परमिशन है? चलो, हम अभी उधर से जाने नहीं दिया, इसके लिए हम लोग लिफ्ट से जा रहे हैं अभी. जाऊन दिलं नाही म्हणून लिफ्टने चाललोय आम्ही. आणि खूप छान प्रकारे सौम्याने माहिती सांगितली आणि अजून आता मंदिराची माहिती सांगणार आहे. What lovely Baba. Hare Krishna Hare Krishna Hare Rama.
देख रहे ऊपर.
ऐसा लगता है
कैसे
सबका.
हा कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण.
सुंदर बाबू जी, सुंदर बाबू जी.
हाँ, उनको बोलो, मेरा लड़का का बर्थडे है, बोलो.
बुलाओ उनको.
वो बोलेगा ना, कर देगा.
हरे राम, हरे राम, हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण.
फोटो टाका.
झुंबर घेतलंय मी. राधे राधे, जय श्री कृष्ण, हरे कृष्णा, हरि बोल, हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे, हरे कृष्ण.
मंदिर.
हा बाहेरचा व्ह्यू बघा. हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम. कोण आहे? अक्षू, अक्षू, आम्ही कुठे आले बघ. हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अरे थांबा जरा, परिक्रमा करून इथे घेऊया ना जरा, थांबा ना. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे राम हरे राम हरे. या आपण परिक्रमा करू का पहिले? राहिली आपली परिक्रमा. हा नाही आलाय, परत काढू वाटलं असतं. परिक्रमा लीला दाखवले बघ, कृष्णाची लीला सगळे दाखवले बघ. नाही ते हे बघा, त्रास दिलेला कसा बघ, यशोदा माता, कन्हैया. सॉरी, नाही चालू नाही. हे बघ, माखन चोरतोय कृष्णा, यशोदा मैया बघते त्याला बघ कशी. हे बघ, उकडी बरोबर बांधला कृष्णाला कसा. आणि इकडे पण कृष्णाची लीला दाखवली आहे, दोन्ही साईडला लीला दाखवली कृष्णाची. तिची माहित ती काय सगळं ओळखीच आहे तिथे. इकडे श्रीरामाचं इकडे दाखवलंय आणि ह्या साईडला कान्हाचं दाखवलंय. कन्हैयाची लीला दाखवली बघ, ही लीला अजगरीने सगळे फ्रेंड्स मिळून. अच्छा, एक मिनिट. इकडे रामलीला दाखवली आणि इकडे कृष्ण लीला दाखवलेली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, शबरीने बोरं दिली होती रामाला. आणि इथे बघा, ह्या कालिया नागाचा पळवून घालवलं, यमुने नदीमधून कालिया नागाला पळवून घालवलेलं ती लीला आहे. आणि इकडे बघा, हनुमानाची जी जेव्हा सीतेमय्याला पळवलं होतं त्यावेळीची ही लीला दाखवलेली आहे. आणि इथे बघा, कृष्ण भगवान आणि बलरामजी. हा, आणि इकडे बघा, कृष्ण भगवान कसे मस्त माखन खातायत, मटकी. आणि बघा, सीतामय्याला वनवासात नेल्यानंतर हनुमान भेटायला गेले होते. बघा, अंगठी दिली होती. हे बघा, अंगठी पण दाखवली तिथे. हे बघा, मस्त गोवर्धन पर्वत उचलला होता श्रीकृष्णाने बघा एका करंगळीवरती. याचं पण महत्त्व आहे. पाच करंगळी, पाच बोटांमध्ये करंगळीच का चूज केली होती, याचं पण महत्त्व आहे. कारण की पाच सगळ्या करंगळ्या वेगवेगळ्या गोष्टीसाठी दर्शवतात, पण करंगळीकडे काहीच काम नसतं. तेव्हा बोलते कृष्णाला की मी काहीच तुझ्या कामाचे येणार, तू कसं मला वरती. तेव्हा कृष्णाने करंगळीला चूज केला होता आणि गोवर्धन पर्वत उचलला होता.
हे बघा, ही एक लीला आहे कृष्णाची, कंसाला मारलेली. आणि इकडे बघा, सेतू, राम सेतू जे बांधकाम केलेले आहे आपल्या वानर सैन्यांनी, म्हणजे हनुमानजी पण आहेत बघा ते. जय श्रीराम. हे बघा, इकडे श्रीरामाचे, हे कोणती लीला आहे माहीत नाही मला, तुम्ही सांगा. आणि इकडे बघा, द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना ही लीला एक आहे. इथे बघा, अर्जुनाला श्रीकृष्ण ज्ञान प्राप्ती देत आहेत आणि त्यांनी विश्वरूप त्यांना दाखवलं होतं श्रीकृष्णाने अर्जुनाला. ही एक लीला आहे. आणि इथे बघा ते विश्वरूप, विश्वरूप पूर्ण ह्या विश्वरूपामध्ये सर्व समावलं गेलेलं आहे. कृष्णच सर्व काही आहे ते ह्या रूपामधून दाखवलं गेलं आहे. हे बघा, इथे सुदामाचे पाय धुतलेले आहेत श्रीकृष्णाने आणि रुक्मिणी आहे पाठी आणि दासी आहे. हे नवीन बनलेलं नवी मुंबईमध्ये खारघर येथे हे इस्कॉन मंदिर आहे. आत्ताच मोदीजींनी ह्याचं उद्घाटन केलेलं आहे कालच म्हणजे, आणि आज आम्ही येथे भेट द्यायला आलो आहे ह्या इस्कॉन मंदिरमध्ये. किती सुंदर आहे बघा. वाव, पाठचा व्ह्यू पण बघा, गार्डनचा व्ह्यू. खूप सारे लोक आलेले आहेत तिथे. आतमध्ये मंदिर पण फार सुंदर आहे. मूर्ती कृष्णाची तर खूप सुंदर आहे. पूर्ण लीला दाखवलेली आहे रामाची आणि श्रीकृष्णाची. खूप सुंदर असं मस्त भव्य दिव्य असं मंदिर बांधलेलं आहे नवी मुंबईमध्ये खारघर येथे. तर सर्वांनी नक्की भेट द्या इथे. पाणी नाही आहे इथे. ही कुठे गेली सोमी? कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे राम. ऐका ना, माझा इथून फोटो काढा फक्त. हे डोनर आहेत ना इथे?
Donors of this temple.
या मंदिराला डोनेट केले आहे ते, त्यांची इथं नावं आहेत. काढायचं का? आता आम्ही श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन आम्ही आता परत निघालेलो आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हरे कृष्णा सर्वांनी कमेंटमध्ये हरे कृष्णा लिहून कमेंट करा. तुम्हाला कसा वाटला तो व्लॉग मला नक्की सांगा कमेंट करून. आणि हे बघा, माझ्यासोबत माझे फ्रेंड्स होते, यांनीही खूप छान प्रकारे दर्शन घेतले. Thank you, हाँ, तुमने अच्छे से हमें पूरा इस्कॉन मंदिर का माहिती दी आणि माहिती अर्धी मराठी अर्धी हिंदी इन्फॉर्मेशन खूप छान प्रकारे हिने माहिती दिली आणि बऱ्याच ठिकाणी तिला इथे तिने 7 दिवस इथं सेवा दिली होती आणि खूप मस्त तिने इथलं इन्फॉर्मेशन आम्हाला सांगितली. आणि सविता मॅडम नवीन होत्या, त्यांनी पण खूप आनंद घेतला. कसं वाटलं?
खूप छान.
खूप छान वाटलं. आणि हरे कृष्णा.
माझ्या स्वप्नातही नव्हतं की मी जाईन इस्कॉन मंदिर.
हा, रिअली.
कॉल आला, देवाच्या मंदिरात येऊन मी पाया पडायला आली सुद्धा इथे.
लिटरली आम्ही 1 तासात रिटर्न जाणार होतो, आम्हाला लिटरली 2 तास झाले तिथे. म्हणजे एवढं सारं बघायला आहे तिथे. खूप सुंदर लीला तर खूप छान दाखवलेले आहेत, मस्तच. रामाची आणि कृष्णाची लीला दाखवलेली याच्यामध्ये, खूप छान वाटलं आम्हाला.
Thank you Shubhangi madam and
Thank you.
India.
Radhe Radhe.
Radhe Radhe.
जय श्री कृष्णा. आणि कमेंटमध्ये पण सगळ्यांनी राधे राधे जय श्री कृष्णा लिहा. चलो बाय. हरी बोल.
हरी बोल.
हरी बोल. राधे राधे. प्रसाद घेतलाय, प्रभूचं साक्षात दर्शन. भैया 20 नंबर, भैया, ओ भैया, भैया 20 नंबर, 20 नंबर. जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
गाडी स्टार्ट होत नव्हती, त्याची चावी झाली खराब. चलो.
जय श्री कृष्णा.
जय श्री कृष्णा.
अहो दुखायला लागला हात माझा, चावीचं दुखलं ते प्रेस करून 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 घाम फुटला. कृष्ण साथ आला गा बाई.
आपका निकालू क्या?